हा जो प्रसंग आहे श्रीमद भागवताच्या पहिल्या स्कंदाच्या तेरावा अध्याय श्लोक नंबर सतरा मध्ये, जेव्हा धृतराष्ट्र महाभारताच्या युद्धानंतर आपल्या घरामध्ये होता आणि विदुरजी सगळं भारत भ्रमण करून ते पुन्हा पांडव हस्तिनापूरमध्ये येतात आणि आल्यानंतर ते सगळे पांडवांना भेटतात आणि पांडव त्यांची काळजी करतात, विचारतात की काका तुमचा प्रवास कसा झाला, तुम्ही कुठं प्रसाद घेतला, तुम्हाला काय संकट समस्या आल्या आणि द्वारकेमध्ये काय झालं, भगवान कृष्ण काय करतायत, त्यांचे मुलं काय करतात, ह्या सगळ्या प्रश्नाचा भडीमार केल्यानंतर विदुरजींना जेवढं मोजकं होतं तेवढं सांगितलं, बाकीचं नाही सांगितलं. का बरं नाही सांगितलं? तर इथे विदुरजींना पाहिलं की पांडव अत्यंत दुःखी आहे आणि भगवान कृष्णाच्या प्रती विशेष स्नेह आणि प्रेम असल्यामुळं आणखीन त्यांना दुःख नाही करायचं म्हणून जेवढं गरजेचं होतं तेवढं त्यांना त्या संदेश दिला त्यांनी. आणि दिल्यानंतर त्यांनी विषयाला विषयांतर करून पुन्हा सगळ्यांना नाही का सांत्वना दिली आणि त्यांना एक आनंद झाला की एवढा दिवस यांनी संघर्ष केला, संघर्षानंतर आज त्यांना भगवंताच्या कृपेने पुन्हा ते राज्य प्राप्त भेटलं. आणि भेटल्यानंतर विदुरजी सगळ्यांचा निरोप घेऊन आपले जे बंधू आहेत कोण आहे धृतराष्ट्र त्यांच्या महलामध्ये येतात आणि महलामध्ये आल्यानंतर तिथे येऊन, कारण आतापर्यंत धृतराष्ट्राचं प्रेम विदुरजी खूप होतं, विदुरजी कोणते गायडन्स घ्यायचे पण फॉलो नाही करायचे. असतात ना काही लोक म्हणजे ऐकतात खरं, त्यांना पटतं पण त्यांच्या जीवनात उतरायला त्यांना खूप कठीण झालंय. म्हणून आपण iskcon मध्ये किती दिवस राहतो हे महत्वाचं नाही, आपण किती जीवनात परिवर्तन करतो हे महत्वाचं आहे. iskcon मध्ये राहणं सोपं आहे पण कृष्ण भावनेत राहणं कठीण आहे. स्टेटमेंट वाक्य ध्यानात ठेवा, iskcon मध्ये राहणं सोपं आहे पण कृष्ण भावना बाहेर राहणं खूप कठीण आहे. म्हणून जेव्हा आपण आत्मसात करू त्या तत्वज्ञानाला, त्या सिद्धांताला आणि आपल्या जीवनात त्याला अप्लाय करू तेव्हाच परिवर्तन होऊ शकेल. वेळ निघून जातो, कालम परम दुस्तर, वेळ निघून जाईल पण वेळ निघून गेला. मी एक वाक्य मागच्या महिन्यामध्ये एक माझे वरिष्ठ गुरुबंधू आले होते, त्यांनी एक वाक्य एवढं सुंदर म्हटले, तुम्ही वेळेची किंमत केली तर वेळ तुमची किंमत करेल. काय स्टेटमेंट आहे? तुम्ही वेळेची किंमत केली तर वेळ तुमची किंमत करेल, तुम्ही माणसाची किंमत केली तर माणसं तुमची किंमत करते. म्हणून त्या टायमाला त्या त्या व्यक्तीची किंमत करा. आणि धृतराष्ट्रानं वेळेची किंमत केली नाही आणि विदुरसारख्या व्यक्तीची किंमत केली नाही, म्हणून तो आसक्त होता. एवं गृह सक्तानाम, एवढा आसक्त होता तो की त्याला पल्ले पडत नाही. म्हणून ह्या जगामध्ये आपल्या दुःखाचं मेन कारण काय असेल, आपली अटॅचमेंट हे आपल्या दुःखाचं कारण आहे. आणि मग आपण अटॅचमेंट आपल्या लाईफमध्ये कोणत्या कोणत्या भरपूर अटॅचमेंट आहे, मी त्याच्यावर विस्तृतपणे जाईन.
मग मुद्दा असा आहे की यावेळेस विदुरजीनं पाहिलं, विदुरजी त्यांनी जीवनभर आपलं कार्य केलं, आपली ड्युटी नाही सोडली. त्यांना माहित होता की हा बदलणार नाही, पण विदुर सारखे भक्त येऊन बद्धजीव भौतिक संसारामध्ये, इंद्रियतृप्तीमध्ये, ग्रस्तामध्ये, आपलं घर गृहस्थीमध्ये आसक्त झाले, त्यांना नाही का ज्ञान देण्यासाठी आता श्रील प्रभुपाद किंवा विदुर सारखे जे प्रचारक आहे. म्हणून जो प्रचारक असतो ना त्याने नाही का कधी कॉम्प्रोमाइज सिद्धांताला केलं नाही पाहिजे. डॉक्टर आणि प्रचारक यांनी शास्त्राला, तत्वज्ञानाला स्ट्रिक्टली प्रेझेंट केलं पाहिजे. डॉक्टरना पेशंटला काय गरजेचं आहे, त्याला इंजेक्शन गरज आहे का ऑपरेशन गरज आहे, त्यासाठी ते गरज असेल ते दिलं पाहिजे. आणि साधूने, साधूचं काम, आजकाल साधू तोंड चोपडे झालेले आहेत, कारण की त्यांना माहिती आहे जर आपण जर गोड बोललो तर आपण आपल्याला बोलत नाही, तोंड फटकाळ बोललं तर कोणी येऊ देणार नाही. पण याच्यातून दोघांचं साध्य होणार नाही. याचा अर्थ दोष भडास काढायचा नाही, सिद्धांत जशास तसे मांडले पाहिजे, ते सिद्धांत समोरच्याला पटले पाहिजे की नाही बाबा हे माझ्या जीवनात आत्मसात केलं पाहिजे. मग तुकाराम महाराजांच्या अभंगाचा अभ्यास केला, प्रभुपादांच्या तात्पर्याचा अभ्यास केला, आपल्याला जाणवत आहे की प्रभुपादाने सिद्धांताला कधीच कॉम्प्रोमाइज नाही केलं. म्हणून आपल्या जीवनामध्ये तुमचे सिद्धांत आणि तुमचे तत्वच हे तुमचं कॅरेक्टर किंवा चारित्र्य बनवतात. आपण फ्लेक्झिबल राहू ना, आया मन में चलो तपोन में, जसं वातावरण तसं नाही. आपण त्या प्रिन्सिपलला, आपलं प्रिन्सिपल्स हे आपलं चारित्र्य किंवा आपलं स्टेटस ठरवत असते. म्हणून इथे हा जो धृतराष्ट्र विदुरजी त्यांनी येऊन याच्या पहिले त्यांचा अपमान करण्यात आला. आणि आणि धृतराष्ट्र जर पाहायला गेलं तर धृतराष्ट्र मेलाय, पण त्याची वृत्ती आज बी आपल्या प्रत्येक घरामध्ये अटकलेली. येऊन कृष्ण भावनेमध्ये पण iskcon मध्ये आल्यानंतर सुद्धा आपण ऐकतो iskcon ह्या शब्दाचा अर्थ काय, या कानातून त्या iskcon, iskcon से iskcon, हा इकून एवढ्या स्पीड मध्ये जात आहे पण ते आतमध्ये शिरत नाही. मला काही वर्षापूर्वी एका प्रश्न विचारला होता, का प्रभूजी गेल्या दहा पंधरा वर्षापासून मी iskcon मध्ये आहे, माझ्या जीवनात काही फरक पडत नाही, याचा अर्थ तुमच्या महामंत्रामध्ये, तुमच्या गीता भागवतामध्ये काही मजा नाही बुवा. यार चांगला प्रश्न विचारला, खरंय. त्यांना म्हटलं बस इथं, म्हटलं एक काम कर, एक कथा सांगतो तुला. एका साधूकडे एक शिष्य होता आणि तो शिष्य असल्यामुळे मग का हो साधू महाराज तुमच्या आश्रमामध्ये तप केला, जप केला, ध्यान केली, धारणा केली, तीर्थयात्रा केल्या, भांडाऱ्याचे भांडारे खाल्ले, हा हा भांडारे जोडले, खिचड्या खाल्ल्या, सांबार राईस भरपूर खाल्लं, पण फरक काही पडला नाही बुवा. तुम्ही म्हणता ना प्रसाद खाल्ल्यानंतर असं होतं, हरिनाम केलं असं होतं. ते म्हणले काम कर भाऊ, इथं तांब्या घे म्हणे काय करायचं? अरे घे तर खरी. घेतला. समोर दारूचं दुकान आहे आणि तिथं जाऊन ते भरून आण. नाही हो गुरु महाराज दारू, अरे घेऊन दे. गेला तो दारू घेऊन आला आणि बसला. मला इथं काय करायचं? गुळण्या करून थुंकायचं. काय करायचं? गुळण्या करून थुंकायचं. असं करता करता त्याने दारू दारूचा तांब्या संपून टाकला. म्हणा गुरु महाराज संपला, दारू संपली. म्हणे काय रे नशा आली का? म्हणे कस काय महाराज नशा? जेव्हा ती दारू आतमध्ये गेली तर नशा येईल ना, वरचीवर गुळण्या मारल्या तर नशा नाही येणार ना. वरचीवर गुळण्या मारल्या नशा नाही येणार, ती आतमध्ये उतरलं तर नशा येईल. त्याच प्रकारे राजा तू वर्षानुवर्ष राहशील पण ते आत्मसात करत नाही ना, परिवर्तन नाही होणार. वरचीवर गुळण्या मारणं आपल्याकडे, मी थोडा स्पष्ट बोलणार आहे, दोनशे रुपयाचे भक्त, पन्नास रुपयाचे भक्त, साडेपाचशे रुपयाचे भक्त पण आहेत आपल्याकडे. तुम्ही म्हणा कसं काय प्रभूजी, तीस रुपयाची कंठी माळा, वीस रुपयाचा तिलक, झाला पन्नास रुपयाचा भक्त. दोनशे रुपयाचा कुर्ता घातला, अडीचशे रुपयाचा भक्त. धोती ऍड केली, तीनशे रुपयाची धोती, दोनशे रुपयाचा कुर्ता, तिलक कंठी माळा, साडेपाचशे रुपयाचा भक्त. नाही, हे बाई आहे. तुम्ही लोकांच्या नजरेत बनता पण भगवंताच्या नजरेत नाही बनत. लोकांच्या नजरेत बनणं आणि आपल्या एटी पर्सेंट प्रयत्न चालू आहे ना लोकांच्या नजरेत बनण्यासाठी चालू आहे. पण कधीतरी विचार केला का की मी भगवंताच्या नजरेत कधी बनेल? भगवंताच्या नजरेत बनण्यासाठी मला काय करावं लागेल? त्यासाठी माझी तळमळ काय, माझ्या जीवनात काय आहे? वर्षानुवर्ष आपले वेळ निघून जातो मायबापांनो, पण आपल्या जीवनामध्ये गांभीर्य आणि प्रामाणिकता नसल्यामुळे आपल्याला भौतिक जगाच्या मान सन्मान प्रतिष्ठा आसक्ती याच्यामध्ये फसलो रे. आणि लोक काय म्हणतात, लोकांबद्दल आपण जास्त विचार करतो, पण भगवंताला काय वाटतं कधी आपण विचार केला का? आणि मग भगवंत कसे सांगते ना आपल्याला, त्यांच्या भक्ताच्या माध्यमातून, ग्रंथाच्या माध्यमातून, ह्या सत्संगाच्या कार्यक्रम. लोकांच्या नजरेत बनताना आज पद असेल, शरीर चांगलं असेल, पैसा चांगला असेल, तोपर्यंत लोक तुमची किंमत करतील. ह्या गोष्टी निघून जाऊ द्या, तुम्हाला कोणी विचारत नाही. पण या जगातला एक बाप आहे ना, तो विचारत राहतो, ते म्हणजे राधा गोपीनाथजी. म्हणून सांगण्याचं तात्पर्य आहे की आपल्याला धृतराष्ट्राची वृत्ती आहे आसक्तानाम अटॅचमेंट ही आपल्याला घातक ठरते. म्हणून आजचं प्रवचन आपल्या भयापासून चिंतापासून मुक्त होण्याचं मूळ कारण. आणि आपण आपल्या जीवनामध्ये हे बघा, आध्यात्मिक जीवन हे आपले आपल्याला डेव्हलप करायचे. आपल्याला ही संस्था, हे स्ट्रक्चर आपल्याला हेल्प करते. असं नका समजू iskcon ची संस्था वाढते म्हणजे माझी प्रगती झाली, चुकीचं आहे.
संस्था तर वाढत राहील, माझी प्रगती नाही. माझी प्रगती ही संस्थेची प्रगती, संस्थेची प्रगती ही माझी प्रगती नाही, माझी इंडिव्हिज्युअल प्रगती. लोक येऊन iskcon मध्ये एक प्रॉब्लेम्स आहे, लय हवा मारतात, प्रभूजी या पुरुष नाहीये, मग काय महापुरुष आहे, म्हणजे प्रभू तुम्ही नाही का महान येतात, तुम्ही असे तसं. अरे लोक नाही का तोंड चोपडे येतात, पण स्वतःला तुम्ही विचार केला पाहिजे मी कुठे आहे, मी कुठं आहे, मी काय करतो आणि काय केलं पाहिजे आणि मी कशात रत आहे. कारण की जीवनाच्या जीवन ही पूर्वतयारी आहे आणि मृत्यू त्याची अंतिम परीक्षा आहे. जसा तुम्ही वर्षभर अभ्यास करता.